मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आजच्या आपल्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे ब्रेकिंग न्यूज ऑनलाईन, राज्यातील पेन्शन धारकांसाठी आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घ्या सविस्तर. या संदर्भामध्ये बातमी असून राज्यातील पेन्शन धारकांसाठी आताची मोठी अपडेट जाणून घ्या सविस्तर. बातमीचे शीर्षक पण तेच आहे, राज्यातील पेन्शन धारकांसाठी आताची मोठी अपडेट जाणून घ्या सविस्तर. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, पेन्शन धारकांसाठी धोक्याची घंटा वाजू देऊ नका. पेन्शन धारकांच्या संदर्भात कोणती ब्रेकिंग न्यूज मध्ये माहिती स्पष्ट केली आहे? पेन्शन धारकांसाठी कोणते या ब्रेकिंग न्यूज मध्ये स्पष्टीकरण केले आहे? ब्रेकिंग न्यूज, पेन्शन धारकांना काय धोका होऊ शकतो? पेन्शन धारकाने कोणती सावधगिरी बाळगावी? पेन्शन धारकांना कोणता इशारा दिलाय? उपरोक्त सर्व प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. राज्यातील पेन्शन धारकांसाठी राज्य शासनाकडून सावधगिरीचे आवाहन करण्यात आले आहे, कारण सध्याच्या डिजिटल युगामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक स्वरूपात फसवणूक होत आहे. लेखा कार्यालय मुंबई तसेच सर्व कोषागार कार्यालयामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या पत्रकानुसार नमूद करण्यात येते की महाराष्ट्र राज्य कोषागार कार्यालयामार्फत फोनद्वारे, भ्रमणध्वनीद्वारे निवृत्ती वेतनधारक व कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना पेन्शन बंद करणे, सुरू करणे, तसेच पेन्शन निवृत्ती वेतन फरक अदा करणे, तसेच अतिरिक्त पेन्शन वसूल करणे, वाढीव पेन्शन लागू करणे या संदर्भात भ्रमणध्वनीद्वारे कळवल्या जात नाही अथवा कोणत्याही कर्मचाऱ्यास पेन्शन धारकांच्या घरी पाठवण्यात येत नाही. म्हणजे कोणत्याही कर्मचाऱ्याला पेन्शन धारकांच्या घरी पाठवण्यात येत नाही, याची गांभीर्याने नोंद घेणे पेन्शन धारकांना आवाहन करण्यात आले आहे. त्याचबरोबर सध्या सोशल मीडियाच्या युगामध्ये ऑनलाईन स्वरूपात अनेक प्रकारचे गैरव्यवहार होत आहे. गुगल पे व फोन पे द्वारे भरणा करणे अथवा ऑनलाईन फॉर्म भरण्याचा कोणताही संदेशाला बळी पडू नये किंवा APK नावाची एक फाईल पाठवल्या जाते, त्या फाईललाही सुद्धा ओपन करू नका आणि असे आवाहन करण्यात आले आहे. तसेच सध्या सोशल मीडियावर निवृत्ती वेतन बंद होऊ नये याकरिता लिंक दिली जाते आणि ही दिलेली लिंक APK file मध्ये असते, त्या फाईलला ओपन करू नका, अशा प्रकारचे कोणती लिंक भरू नका असे आवाहन करण्यात आले. अशा प्रकारचे फसवे कॉल, संदेश किंवा कोणताही व्यक्ती आपल्या घरी कोषागारातून आला असा दावा करीत असल्यास तत्काळ आपल्या संबंधित कोषागार कार्यालयाशी संपर्क साधा आणि आपण सावधगिरीचा इशारा दिलेला आहे, कारण पेन्शन धारकांचे कोणत्याही प्रकारचे नुकसान होऊ नये याकरिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.